वसईमध्ये हिंदू ख्रिश्चन ऐक्याचे दर्शन. शेकडो वर्षापासून वसईत सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. ख्रिसमस असो की दिवाळी किंवा इतर कोणतेही सण असले तरी एकमेकांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेणे, एकमेकांचा आदर करणे हे वसईत काही नवीन नाही. परंतु वसईतील नानभाट या ठिकाणी संत पॉल चर्च नानभाटच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात पसायदान नाळे ते नानभाट चर्चपर्यंत पारंपरिक पोशाख, शेतीचे साहित्य सामुग्री, बैलगाडीसह कार्निवल निघाला असताना वाळुंजे गावातील सौ योगिता नाईक आणि श्री कुमार नाईक या दाम्पत्याने आदरणीय बिशप थॉमस डिसुजा, नानभाट चर्चचे फादर अब्राहम गोम्स व फादर लिओ फर्गोज यांच्या डोक्याला गंध टीका लावून सौ योगिता नाईक यांनी बिशप महोदयांची भारतीय संस्कृतीप्रमाणे आरती ओवाळून त्यांचा आशीर्वाद घेतला. सदरवेळी नाईक दाम्पत्यांचे सर्वांनी कौतुक केले.